नमस्कार, माझे नाव सुनील महादेव भानुसे, मुक्काम पोस्ट मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझे मोबाईल नंबर 8600494256. माझा हा प्लॉट 22 सप्टेंबरचा आहे. आजचा ह्याचा 15वा दिवस आहे. मी 11व्या दिवशी दव असताना देखील EDWIN+ हे प्रोडक्ट याला वापरलेलं आहे. आणि तुम्ही <clears throat> हे बघू शकता, हे गोळीगड जे होणार होते ते आता आपल्याला पूर्ण असं म्हणजे हिरवट झालेले दिसतात. आणि 15व्या दिवशी आता आहे, रोज 11व्या दिवसापासून 15 दिवसापर्यंत रोज मला ह्यात बदल दिसला. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने जरूर वापरावं असं माझी शेतकरी या नात्याने इच्छा आहे. EDWIN+ आणि दैवारमध्ये चालणारं औषध हे एकमेव औषध आहे. शेतकऱ्यांनी वापरलं तर शेतकऱ्याला वरदान ठरणार आहे.
EDWIN+ तुम्ही ज्या दिवशी 11व्या दिवशी वापरलं त्यानंतर आज 4 दिवस 15वा दिवस आहे तुमचा, 4 दिवस झाले. आज फेलफूट पण काढायचे तुमचे लेबर आहेत शेतामध्ये.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विशेष सांगण्यासारखा म्हणजे यात आज 11व्या दिवशी वापरल्यामुळं आज 15वा दिवस आहे. यात कुठं दावण्या किंवा करप्याचा कुठेही स्पॉट किंवा फंगस अजून आपल्याला कुठेही दिसलेलं नाही आहे.
तर
हे तुम्ही बघू शकता. हे बघा सर, हे गोळीगड 100% होणार होता, हे 100% आपल्यात हिरवा झालेला आहे.
शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता?
शेतकऱ्यांनी एक 100% वापरलं तर याचा 100% रिझल्ट आहे. आताच्या हा या दव रोज दैवार पाऊस ह्या वातावरणात देखील त्याचं 100% काम आहे. मी बोलत नाही, हे द्राक्षाचं झाड बोलतंय, हे घड बोलतोय. हे बघा, बघू शकता आपण, हे गोळीगड 100% होणार होता, हे देखील चांगला हिरवा घड झालेला आहे.